आमचं पण ठरलंय! आजऱ्यात मुस्लिम बांधवांचा संजय मंडलिक यांना जाहीर पाठिंबा. लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलंय. कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक यांना आजरातील मुस्लिम बांधवांनी जाहीर पाठिंबा दर्शवला. मुस्लिम समाजाचे प्रमुख माणगावकर म्हणाले, या धनंजय महाडिक यांनी आम्हाला गृहीत धरू नये. त्यांनी मुस्लिम समाजासाठी काही केलं. मुस्लिम शिवसेनेला मते देत नाही असा चुकीचा समज आहे, तो आम्ही दूर करणार. पक्षापेक्षा आम्ही व्यक्तीला महत्त्व देणार. यामध्ये नगरसेवक अभिषेक शिंपी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी अबुसईद माणगावकर, हिमराहिम लाडची, मामू सोनखान, सलाम काकतीकर, मोहम्मद लतमुरे यांसह मान्यवर उपस्थित होते.
परंतु ते आमच्या समाजाचं काम नाही केलं म्हणून आम्ही त्याला या खेपेला शिवसेनेला मतदान करणार, त्याला करत नाही. आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे. आम्हाला हे पक्ष पिक्ष काय माहिती नाही. आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे म्हणून आम्ही संजय मंडलिकला आम्ही सगळ्या मुसलमानांनी, म्हणजे चारी गल्लीतल्या लोक एकत्र गोळा होऊन आम्ही सगळ्यांनी यांना हे केले, पाठिंबा दिले.
तुम्ही राष्ट्रवादी पंचायत समितीचे सदस्य आहेत ना?
चालतंय की.
हां.
चालतंय, त्याला काही हे नाही आहे की आम्ही माणूस बघून म्हणतात. आमचे सत्यजित पाटील जेवढे मोठे हे आहेत, त्यांनी हे केले नाही तर आमच्या पदाचं काय आम्हाला ही किंमत नाही आहे त्याची. आमचं ठरलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.